MGM विद्यापीठांतर्गत असलेल्या जवाहरलाल नेहरू इंजिनिअरिंग कॉलेजची विद्यार्थिनी सोहा शेख हिला शैक्षणिक वर्ष 2025 ते 26चा प्रतिष्ठित उत्कृष्ट विद्यार्थी पुरस्कार प्रदान करण्यात आला. बी.टेक अंतिम वर्षात शिकणाऱ्या सोहानं आपल्या शैक्षणिक गुणवत्तेनं आणि शिस्तबद्ध जीवनशैलीनं हा मानाचा सन्मान मिळवला आहे. डॉ. एस. एस. शेख आणि डॉ. खान नाजमा यांची कन्या असलेल्या सोहाच्या या यशाबद्दल पाथ्रीकर कॅम्पसचे विश्वस्त डॉ. दत्ताभाऊ पाथ्रीकर, डॉ. देवेश पाथ्रीकर यांच्यासह मान्यवरांनी तिचे अभिनंदन केले. सातत्यपूर्ण परिश्रम आणि सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाच्या जोरावर तिनं विद्यार्थ्यांसमोर आदर्श निर्माण केला असून तिच्या या कामगिरीमुळे निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्टचा नावलौकिक वाढलाय. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी बदनापूर जालना प्रतिनिधी सय्यद नजाकत यांचा रिपोर्ट.